काय मुख्यमंत्र्यांचं रिएक्शन काय?
काय आहे की अ, मुख्यमंत्री सम- साहेबांना आम्ही सविस्तर सांगितलं की अ, हे प्रकरण काय आहे आणि याच्यामध्ये लोकांना जे पैसे पाहिजे, अ, आम्ही मुख्यमंत्री साहेबांना हे सांगितलं की जे प्रॉपर्टी ते ऑक्शन करत आहे आणि पैसा जे मिळत त्या पैशातून ते आपल्या सॅलरीवर खर्च करत आहे, लाईट बिलवर खर्च करत आहे, झेरॉक्सवर खर्च करत आहे. अशा बघितलं तर अडीच कोटी रुपये त्यांना प्रॉपर्टी ऑक्शन करून मिळाले होते आणि एक कोटी रुपये त्यांनी खर्च केले त्याच्यामध्ये, ते ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस. मग हे लोकांचे पैसे जाणार कुठे? मग मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जे पैसा मिळते आपल्याला ते एक एक रुपया जे आहे ते पहिले जे आहे ते यांना ठेवीदारांना द्यायला पाहिजे. आता त्यांनी विचारलं की किती पैसे आहे, तर त्यांचं म्हणणं होतं डी डी आरचा की अडीच ते तीन कोटी रुपये आहे. मग सोमवारपासून त्यांनी तर उद्या म्हटले होते की उद्यापासून जे जे ठेवीदार आहे त्यांना किती पैसे म्हणजे दहा दहा हजार रुपयेही देता येतं, अ, तर ते सुरुवात करा. मग डी डी आरने सांगितलं की उद्या शक्य नाही आहे, आम्ही अ, सोमवारपासून करू. तर आम्ही सोमवारपर्यंत वाट बघू की कशा प्रकारे अ, हे चाललेलं आहे. मग या सगळ्या प्रकरणामध्ये जे फायनान्शियल स्कॅम जेव्हा होतो तर अ, ते एक फॉरेन्सिक ऑडिट बंधनकारक असतं. ते फॉरेन्सिक ऑडिटचा प्रपोजल ई ओ डब्ल्यू कडे अ, जाऊन दहा महिने झालेले आहे आणि दहा महिन्यापासून ते त्या फाईलवर बसलेले आहे, ते सँक्शन देत नाही. का देत न- अ, नाही? तर हे सगळे डिटेल्स आम्ही त्यांना सांगितलं की पंचवीस हजार पर्यंत जे ठेवीदार आहे, ज्यांचे पैसे पंचवीस हजार पर्यंत आहे, ते छत्तीस हजार असे लोक आहे. मग मुख्यमंत्री साहेब जेव्हा हजारो कोटी रुपये फुकटात वाटायला आलेले आहेत हे आ, लाडली बहीण, तर हे जे सगळे महिला आहे ही त्यांची बहीण नाही आहे का? हे आमचा एक प्रश्न होता. आणि ठीक आहे, आता त्यांनी ऐकून घेतलेले आहे. सी पी साहेबांनी आश्वासन दिले, कलेक्टर साहेब, डिव्हिजनल कमिशनर साहेब, सगळ्यांनी आश्वासन दिले की आपण सहा तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये किंवा डिव्हिजनल कमिशनर ऑफिसमध्ये एक मोठी मीटिंग मीटिंग लावू आणि याच्या संदर्भात जे रिकव्हरी करायची आहे ते रिकव्हरी लवकरात लवकर कशा होती. आणि समजा रिकव्हरी एक कोटी रुपयाची आली तर आमची मागणी हे आहे की दुसरा किंवा तिसऱ्या दिवसापासून ते पैसे तुरंत वाटायला सुरुवात करायला पाहिजे. तुम्ही हे वाट बघू नका की दहा कोटी येतील, वीस कोटी येतील, पन्नास कोटी येतील, त्याच्यानंतर मग ते सगळं खर्च करून टाकतील.
बरं, तुम्ही मंत्र्यांना शहरात पाय ठेवू देणार नाही असे म्हटले होते, पण मुख्यमंत्री तर येऊन गेले आता.
कसलं हे या संदर्भ
या संदर्भात आपण इशारा दिला होता की एकाही मंत्र्याला शहरात फिरू देणार नाही, जिल्ह्यात येऊ देणार नाही.
नाही, काय आहे की हे प्रकरण जेव्हा आम्ही काल चर्चा केली पोलीस कमिशनरांसोबत, याचा हल कोण काढणार आहे तर मुख्यमंत्री साहेब काढणार अ, आहे. तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एक समजा लास्ट वॉर्निंग आम्ही दिलेली अ, आहे हा, की आता आमचा संयमही तुटलेला आहे, जे ठेवीदार आहे त्यांचाही संयम तुटलेला आहे. आता याच्यावर काही ठोस कारवाई झाली नाही तर नक्की आमचं आंदोलन कशा प्रकारे ती- तीव्र करता येते. हा, म्हणजे दुर्दैव हेच म्हणावं लागेल की मुख्यमंत्र्यांसोबत जे नेते उभे होते ते सगळे या जिल्ह्यातले आहे, सगळे मंत्री आहे. अतुल साहेब, अतुल सावे साहेब सहकार मंत्री होते, हा, अब्दुल सत्तार साहेब माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री ए, ए, आहे, प्रदीप जयस्वाल साहेब तिथे ए, होते. म्हणजे इतके मंत्री आणि मोठे मोठे नेते असून सुद्धा हे गोरगरीब लोकांच्या बाबतीत कोणी विचार करत नाही. आणि तिथे तुम्ही एक लाख महिलांना इकट्ठा केलेले आहे की हे सगळे माझे लाडली बहीण आहे. हा, अडीच कोटी तीन कोटी रुपयाचा स्टेज लावलेले आहे तुम्ही, त्या पैशातून हे लोकांना द्यायला पाहिजे होतं ना पैसे, का तुम्हाला फक्त आपल्या राजनैतिकसाठी हे सगळं कार्यक्रम?